कृष्णाचं नाव विठ्ठल कसं पडलं आणि मग पंढरपूरला विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र का नाही ह्या मागचीच ही एक पौराणिक कथा कृष्ण निजला निवांत आठवली त्याला राधा राधेला केले जादूने जिवंत जणुकायत झाली त्याला प्रेमबाधा साता जन्माच्या त्या रुक्मिणीला क्षणिक तो विसरला प्रियकर शेवटी राधेच्या कल्पनेत भरळला समोरून आली रुक्मिणी कृष्णासंगे राधास पाहिली डोळे झाले लाल लाल म्हणे मी कृष्णा सोडून चालली कुठे गेली रुक्मिणी कुणास बाईठाऊक कृष्ण भटकतोय तिला शोधत होऊन व्याकुळ भाऊक पोहोचला बाई कृष्ण शोधत तिरी भागेच्या आणि दिसली रुक्मिणी दिंडी रवनात पंढरीच्या कृष्ण म्हणवी रुक्मिणीस पण ती रुसलेली फार म्हणतो कसा अगं रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार रुक्मिणी कृष्णास नाव त्याचे पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची गबाई स्वारी पुंडलिक करीतो आई बापाची सेवा ठेवून उभा विटेवर कृष्णाला दारी वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचती झाली अठ्ठावीस युगे झाली लांब उभी राहुनी रुक्मिणी अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी भूमंडळी म्हणे विठ्ठलाच बाप आणि रुक्मिणी साई आणि बोला जय जय विठ्ठो पारखुमाई जय जय विठो पारखुमाई